नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जुन्या गिफ्ट पेपरपासून सुंदर Wall Hanging बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुमच्याकडे असे गिफ्ट पेपर असतील तर तुम्हीसुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा. आता हे दोन्ही गिफ्ट पेपर आपण व्यवस्थित असे घडी करून घ्यायचे आहे. त्यासाठी अगोदर येथे मी पिंक कलरचा गिफ्ट पेपर घेत आहे. तो आपण या पद्धतीने व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. त्याची घडी व्यवस्थितपणे आपल्याला करून घ्यायची आहे. या पद्धतीने येथे याची मी छोटी घडी करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पॅक करायचं आहे. त्यासाठी येथे मी स्टेपलर घेतलेला आहे. स्टेपलरने या गिफ्ट पेपरच्या घडीला मधोमध पिन करून घ्यायची आहे. या पद्धतीने येथे मी एक पिन करून घेतलेली आहे. आता आपण गोल्डन कलरचा गिफ्ट पेपर घेऊया. तो सुद्धा आपण याच पद्धतीने व्यवस्थित असा घडी करून घ्यायचा आहे. या पद्धतीने या गिफ्ट पेपरची थोडी मोठी घडी करून घेतलेली आहे. त्याला सुद्धा पिन करून घेतलेला आहे. आता या गिफ्ट पेपरच्या दोन्ही घड्या आपल्याला सर्कलमध्ये कट करायच्या आहे. त्यासाठी येथे मी झाकण घेतलेलं आहे. आता आपण स्केच पेनच्या साहाय्याने याच्यावरती सर्कल काढून घेऊया. अशा पद्धतीने दोन्हीचे सर्कल आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता येथे मी दोन्हीचे सर्कल काढून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता या दोन्ही घड्या आपण कैचीने या पद्धतीने सर्कलमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने येथे मी दोन्ही सर्कलमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही कट करून झाल्यानंतर याला आणखीन आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता आपल्याला हे दोन्ही या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता हे सर्कल करून घेतलेले दोन्ही गिफ्ट पेपर आपण या पद्धतीने पुन्हा एकदा कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बाजूने थोडे थोडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मधोमध कट करायचं नाही, थोडं थोडं बाहेरच असं कट करून घ्यायचं आहे. दोन्ही सर्कल आपण या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचे आहेत. त्याचे आपल्याला या पद्धतीचं फूल तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची दोन्ही फुलं आपण येथे तयार करून घेतलेली आहेत. आणखीन एक फुल अशाच पद्धतीचं मी रेड कलरचं तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं काय करायचं आहे ते बघूया. आता येथे आपल्याला लोकर घ्यायची आहे. लोकरीचे येथे मी तीन तुकडे घेतलेले आहेत. तिन्ही तुकडे वेगवेगळ्या साईजचे आहेत. आता हे लोकरीचे तुकडे आपल्याला या गोंड्यांना बांधून घ्यायचे आहेत. आता याच्यातला एक लोकरीचा तुकडा घेऊया आणि आपण आता अगोदर पहिल्यांदा पिंक कलरच्या या फुलाला या पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याला दोन गाठ बांधून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होईल. अशा पद्धतीने लोकर बांधून झालेली आहे. आता एक्स्ट्राची लोकर आपण एका बाजूची कट करून काढूया. अशाच प्रकारे दोन्ही फुलं आपल्याला लोकरीला बांधून घ्यायची आहेत. आता ही दोन्ही फुलं आपण याच पद्धतीने बांधून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर असे वेगवेगळ्या कलरचे गिफ्ट पेपर असतील तर ते सुद्धा तुम्ही या पद्धतीने वापरू शकता. आता ही तिन्ही फुलं आपली जोडून झालेली आहेत. तिन्ही एकत्र करून घेऊया. तिन्ही एकत्र करून झाल्यानंतर या लोकरीची जी वरची बाजू आहे त्याची आपल्याला या पद्धतीने गाठ बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तिन्ही आपल्याला एकत्र बांधून घ्यायचे आहेत. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग आता तुम्हाला मी Wall Hanging सारखा करून दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही हे भिंतीवरती अडकू शकता आणि तुम्हाला याला जर आणखीन डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा प्रकारे गिफ्ट पेपरपासून बनवलेलं हे Wall Hanging बनवायला पण सोपं आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करा.